नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? हा व्हिडिओ करताना मला खूप मोठा आनंद होतोय अशातली अजिबात गोष्ट नाही. त्याचं कारण विराट कोहली हा वन डे खेळणार नाहीये आणि Rohit Sharma हा टेस्ट खेळणार नाहीये. लगेच चर्चेला उधाण आलेलं आहे की बघा दोघं कसे एकमेकांच्या बरोबर खेळायला तयार नाहीत. असं काहीही नाहीये, ॲब्सोल्युटली असं काही नाहीये. विराट कोहलीनी एक महिन्यापूर्वी जवळजवळ मला वाटतं बी सी सी आयला सांगून ठेवलेलं होतं की मी वन डे सिरीज खेळू शकणार नाही, कारण एक तर तो शंभरावी टेस्ट खेळून परतणार होता, कारण त्याच्या मुलीचा पहिला वाढदिवस आहे आणि याच्यासाठी तो घरी राहणं पसंत करत होता. सगळ्याच जणांना सध्या टाईम मॅनेजमेंट म्हणा, वर्कलोड मॅनेजमेंट म्हणा, याचा विचार करायला लागतोय, कारण सारखं क्रिकेट खेळणं कोणाला शक्य नाही आहे. आणि हे जे क्षण असतात की मुलीचा पहिला वाढदिवस, हे आयुष्यात परत येत नसतात. त्यामुळे विराट कोहलीचा हा निर्णय मला अजिबात चुकीचा वाटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे Rohit Sharma. रोहित शर्माच्या पायाला झालेली इजा ही अचानक झाली. प्रॅक्टिस केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आपल्या हॅमस्ट्रिंगला दुखापत झाली आहे. हॅमस्ट्रिंग हाही असा मसल असतो की जो खूप उशिरा ओरडतो, परंतु तो ओरडायला लागला की त्याला बरं होण्याकरता पुरेसा वेळ द्यायला लागतो. म्हणून रोहितनी तीन टेस्ट मॅचच्या सिरीजमधनं माघार घेतलेली आहे. परंतु आपण लगेच दोन गोष्टींची मेळ करून काहीतरी मनात विचार आणतोय, असे काही मनात विचार आणू नका. दोघांनाही खेळाडू म्हणून एकमेकांबद्दल प्रचंड रिस्पेक्ट आहे. रोहित शर्मानी हे स्पष्ट बोलून दाखवलेलं आहे की विराट बरोबर खेळताना वेगळी मजा असते, त्याची खेळाची इंटेन्सिटी ही लाजवाब असते आणि तो भारताचा एक प्रीमियम बॅट्समन आहे, हे रोहित शर्माही मुलाखतीत म्हणलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं या गोष्टींना आपण पूर्णविराम देऊयात. फक्त मुद्दा असा उरतो की कॅप्टनशिपवरनं आपण एवढा शोषा का करतो? त्याचं कारण जर का बघायला गेलं तर राहुल द्रविड घ्या, Sourav Ganguly घ्या, सचिन तेंडुलकर घ्या, किती कॅप्टन्सच्या अंडर खेळले मला सांगा तुम्ही. फक्त सचिन तेंडुलकरचं जर का आपण उदाहरण घेतलं तर कृष्णमाचारी श्रीकांत, मोहम्मद अझरुद्दीन ह्याच्यापासनं जी सुरुवात झाली ते नंतरच्या काळात तो स्वतःही कॅप्टन होता, परंतु रवी शास्त्रीच्या अंडरही मला वाटतं तो खेळलेला आहे. आणि त्याच्यानंतर Sourav Ganguly होता, राहुल द्रविड होता, महेंद्रसिंग धोनीसुद्धा होता, अनिल कुंबळेसुद्धा होता. या सगळ्या कॅप्टनच्या अंडर सचिन तेंडुलकर खेळलेला होता. त्यामुळे कोणाला कोणाच्या कॅप्टनशिप खाली खेळणं हे इम्पॉसिबल आहे वगैरे या गोष्टी मला अजिबात पटत नाही आणि त्याचा परिणाम परफॉर्मन्सवरती व्हायला नाही पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. फक्त हे म्हणत असताना मी एक गोष्ट नक्की तुम्हाला सांगतो, जी जुनी गोष्ट आहे की बांगलादेशच्या टूरवरती आम्ही आपण होतो आणि त्यावेळेला सौरव गांगुलीला एक खोचक प्रश्न मी विचारला होता. मुलाखत आमची मस्त झाली, शेवटचा प्रश्न मी राखून ठेवला होता आणि मी त्याला प्रश्न विचारला, कॅप्टन गांगुली बॅट्समन गांगुलीवरती अन्याय का करतोय? आणि तो माझ्यावरती जाम भडकलेला होता. तो म्हणाला, तुम्हा पत्रकारांना कल्पना नाही की कॅप्टनला किती मोठे टेन्शन असतं, हा काटेरी मुकुट आहे वगैरे वगैरे. मला एवढंच सांगायचं या निमित्ताने, मला ही गोष्ट का आठवली तर आत्ताच्या घडीला काही प्रमाणामध्ये कॅप्टन विराट कोहली हा बॅट्समन विराट कोहलीवरती किंचित अन्याय करू लागलेला होता. विराट कोहली म्हणा किंवा Sourav Ganguly म्हणा, हे कॅप्टन हे जात्याच कॅप्टन आहेत. सतत टीमचा विचार करतात, सतत प्लॅनिंग, योजना काय आखायची, कुरघोडी काय करायची, या सगळ्याचा विचार ते करत राहतात आणि ह्याच्यामध्ये त्यांना बॅटिंगवरती लक्ष द्यायला एक काकणभर कमी होते. त्याचा फटका Sourav Ganguly ला सहन करायला लागलेला आहे. विराट त्याच्यापेक्षा खूप मोठा बॅट्समन आहे, मान्य केलं, पण तरीही भारतीय संघाचं नेतृत्व करत असताना तुम्हाला मैदानावरच्या खेळाबरोबर इतक्या गोष्टींना तोंड द्यायला लागतं. पत्रकार परिषदा आहेत, सिलेक्शन कमिटी मीटिंग्ज आहेत, बी सी सी आयच्या मीटिंग्ज आहेत, संघाच्या मीटिंग्ज आहेत, योजना आहेत, यश आहे पर अपयश आहे, या सगळ्या गोष्टी सांभाळून कॅप्टनशिप करायची आणि त्याच्याबरोबर Batting वरती लक्ष देऊन त्याच लेवलची Batting करायची, हे करणं खूप अवघड असतं. विराट कोहलीला सुद्धा जेव्हा आता या दोन फॉर्मॅटमधनं तो कॅप्टन म्हणून खेळणार नाही, फक्त बॅट्समन म्हणून खेळणार आहे, I P एलमध्ये सुद्धा फक्त बॅट्समन म्हणून खेळणार आहे, तेव्हा त्यालाच कळेल की आपल्याला ते ओझं हे किती त्रासदायक होतं. एक मनमोकळा बॅट्समन कोहली जर का परतला तर भारतीय संघाचा प्रचंड मोठा फायदा होणार आहे आणि त्याचबरोबर त्याच्यात जी बॅट्समन म्हणून गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेला तो परत एकदा जोरदार न्याय देऊ शकणार आहे. त्यामुळे उगाच काहीतरी कॉन्स्पिरसी थेरीज आपण डोक्यात ठेवायला नको. या दोन्ही गोष्टी नॅचरली झाल्या आहेत, त्याचा आपण रिस्पेक्ट करूयात. रोहित हा पायाच्या दुखापतीमुळे टेस्ट क्रिकेट खेळू टेस्ट मॅचची सिरीज साऊथ आफ्रिकेविरुद्धची खेळणार नाही आहे आणि मुलीच्या पहिल्या वाढदिवसामुळे विराट कोहली हा टेस्ट सिरीज संपल्यानंतर परतणार आहे. मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून काहीतरी त्याच्यात विचार करावा असं अजिबात नाही आहे. तुमचं मत काय मला सांगा, कारण जर का टॉप क्लास बॅट्समन म्हणून विराट कोहली परतला तर संघाचा केवढा मोठा फायदा होईल. तुमचं मत मला जरूर कळवा.